श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींच्या या संदेशाला शेवटपर्यंत नक्की बघा आणि स्वामींच्या अनमोल विचारांचा तुमच्या जीवनात समावेश करून तुमचे जीवन सुखमय बनवा. जे भक्त स्वामींच्या या अनमोल विचारांचे पालन त्यांच्या जीवनात करतात त्यांचे जीवन खूप यशस्वी आणि आनंदमय बनून जाते. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका आणि तुम्हाला जर आजचे हे स्वामींचे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. स्वामी म्हणतात, बाळांनो, तुमच्या स्वार्थासाठी कोणत्याही नात्याचा गैरफायदा कधीच घेऊ नका. कारण चांगली नाती, चांगली माणसे ही आयुष्यात येणे म्हणजे भाग्याची गोष्ट असते आणि अशी माणसे आयुष्यात सारखी सारखी येत नसतात. त्यामुळे चांगल्या माणसांना, चांगल्या नात्यांना नेहमी जपा. कधीच कोण गरीब आहे म्हणून त्याच्याशी नाते कधीच तोडू नका, त्यांच्यापासून दूर जाऊ नका. कारण जेवढा मान सन्मान गरिबांच्या घरात मिळत असतो तेवढा श्रीमंताच्या घरात मिळत नसतो. त्यामुळे कोणाच्याही श्रीमंती गरिबीवरून कोणाचीही पारख करू नका. माणसांची खरी पारख होते ती त्या माणसांच्या आतील माणुसकीवरून, हे लक्षात ठेवा. स्वतःच्या अपमानाचा बदला जर तुम्हाला घ्यायचा असेल तर स्वतःला एवढे काबिल बनवा की लोकांना त्यांची लायकी आपोआपच समजली पाहिजे. पण त्यासाठी प्रामाणिकपणे रात्रंदिवस मेहनत करणे हे खूप गरजेचे आहे. कधीच दुसऱ्यांनी नाव कमावल्याच्या त्यांच्या कर्तृत्वावर, त्यांच्या पैशांवर स्वतःचा हक्क कधीच गाजवू नका. कारण त्यांनी आज जे कमावलेले आहे ते त्यांच्या मेहनतीचे फळ आहे. त्यामुळे इतरांच्या मेहनतीच्या फळावर स्वतःचा अधिकार कधीच गाजवू नका. स्वतः मेहनत करा, कष्ट करा, तेव्हा तुम्हाला कळेल की त्या व्यक्तीला यशस्वी होण्यासाठी किती मेहनतींचा, किती कष्टांचा सामना करावा लागलेला आहे.
कितीतरी रात्री त्या व्यक्तीने जागून काढलेल्या आहेत. त्यामुळे स्वतः मेहनत करा आणि स्वतःचे अस्तित्व स्वतः निर्माण करा आणि तुमच्या कमाईतूनच तुमची सर्व स्वप्ने पूर्ण करा. स्वामी म्हणतात, बाळांनो, जे लोक तुमच्या पाठीमागे तुमच्याबद्दल वाईट बोलत असतात, तुम्हाला नावे ठेवत असतात, त्या लोकांचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नका, दुःखी होऊ नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, लोक ज्या वेळेस तुमच्याबद्दल तुमच्या मागे वाईट बोलत असतात त्यावेळेस तुम्ही समजून जावा की तुमच्यात असे काहीतरी खास आहे जे त्यांच्याजवळ नाही. तुम्ही त्यांच्यापेक्षा चार पावले पुढे आहात, म्हणून ते तुमच्यावर जळतात, म्हणूनच तुमच्याबद्दल ते पाठीमागे चुगल्या करत आहेत. प्रत्येक हसणारा चेहरा हा आनंदीच असतो असे नसते. जितके जास्त हसू तितक्या त्या चेहऱ्यामागे दुःख लपलेले असते. ते दुःख लपवण्यासाठीच काही जण खोटे आनंदाचा मुखवटा घालून फिरत असतात. बिना काही करता, कोणतीही चूक न करता मिळालेली शिक्षा ही खूप त्रासदायक असते. त्यामुळे कधीच कोणाचीही चूक नसताना त्याला कधीच शिक्षा देऊ नका. एका निरपराधाला शिक्षा होण्यापासून वाचवा. कोणावरही अन्याय होईल असे कधीच वागू नका. परिवार, कुटुंब हे फक्त सोबत राहून बनत नसते. जिथे प्रेम असतो, आदर सन्मान असतो, ते खरे कुटुंब असते. फक्त सोबत राहूनच आपण आपल्या माणसांवर प्रेम करू शकतो असे मुळीच नसते. प्रत्येक नाते हे विश्वासाच्या धाग्याने घट्ट बांधलेले असते. तो विश्वासाचा धागा जितका घट्ट असतो, मग ती व्यक्ती कितीही लांब का असेना, त्यांच्यातील प्रेम हे कधीच कमी होत नसते. उलट अशा नात्यात दुराव्यातून खूप जास्त प्रेम वाढत असते. आजकाल जवळ एका खोलीत राहूनही एकमेकांच्यात प्रेम, आदर हा दिसत नाही. हे नाते खोटे आहे, फसवे आहे. ज्यावेळेस तुम्हाला दुसऱ्यांना समजणे अवघड जाते तेव्हा फक्त तुमच्या स्वतःकडेच तुम्ही लक्ष द्या. स्वतःलाच समजून घेण्याचा प्रयत्न करा, हेच योग्य असते. तुमची कितीही इच्छा असली तरी लोकांची मते तुम्ही बदलू शकत नाही. त्यामुळे शांत राहा आणि आनंदाने जीवन जगत राहा.
लोक काय विचार करतात हे त्यांच्या कर्तृत्वाचा भाग आहे. त्यांना बदलण्याचे काम तुमच्या हातात नाही. त्याऐवजी शांतपणे तुमचे कर्म तुम्ही फक्त करत राहा. स्वामी म्हणतात, बाळांनो, तुमच्या जीवनाची, तुमच्या आयुष्याची, तुमच्या स्वतःची किंमत दुसरा कोणीही ठरवू शकत नाही. तुमची किंमत तुम्ही स्वतःच ठरवता. तुम्ही तुमच्या स्वतःला कोणत्या नजरेतून पाहता यावर तुमची किंमत ठरलेली असते. तुम्ही तुमच्या स्वतःला कमनशिबी, बाकीच्या लोकांसारखे नॉर्मल मनुष्य समजता का स्वतःला खूप मौल्यवान समजता यावर तुमची किंमत, तुमचे जीवन, तुमचे आयुष्य हे अवलंबून असते. त्यामुळे बाळांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही सर्वजण जन्माला येता तेव्हा तुम्ही सर्वजणच एक मौल्यवान हिरा असता. पण तुम्ही आज जे बनलेला आहात, जसे आयुष्य तुम्ही आज जगत आहात ते फक्त तुमच्या विचारांमुळेच तुम्ही जगत आहात हे लक्षात ठेवा. तुमचे आयुष्य घडवण्याचे आणि बिघडवण्याचे काम फक्त तुमचे विचारच करत असतात हे लक्षात ठेवा. त्यामुळे कसा आणि कोणता विचार नेहमी करत राहायचा हे तुम्हीचे तुम्हीच ठरवा. जर का तुम्हाला मौल्यवान बनायचे असेल तर तुमचे विचार देखील तुम्ही चांगलेच ठेवा, उच्च ठेवा. स्वतःला नेहमी भाग्यवान समजा. चांगल्या पुस्तकांचे वाचन करा, तुमचे ज्ञान वाढवा. पुस्तकांमुळे, यशस्वी लोकांच्या संगतीमुळे, त्यांच्या चरित्र वाचनाने तुम्ही देखील स्वतःला त्यांच्या जागी अनुभव कराल. तुमच्या विचारांची पातळी उच्च आणि चांगली नेहमी ठेवा. आणि मुख्य म्हणजे तुमचे जे सोबती आहेत, ज्या लोकांच्या संगती तुम्ही राहत आहात त्यांच्यापासून थोडे लांब राहा. त्यांच्या विचारांचा प्रभाव तुमच्यावर पडू देऊ नका. नेहमी चांगल्याच संगती निवडा, चांगलेच मित्र निवडा. जर का मित्र हे चांगले नसतील तर एकटे राहा. पुस्तकांना तुमचे सोबती बनवा, वाचन करा. वाचनाने तुम्ही घडाल, चांगल्या विचारांनी तुमचे आयुष्य घडेल. त्यामुळे बाळांनो, आयुष्यात खूप मेहनत करा. तुम्ही कोणी साधारण व्यक्ती नाही, तुम्ही खूप मौल्यवान आहात. स्वतःची किंमत ओळखा, चांगले विचार करा, मग तुमचे देखील सर्व चांगलेच होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर स्वामींचे आजचे हे विचार आवडले असतील तर या संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी स्वामी बोल या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशामध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.